नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पर्यावरण विषयावरील 30 महत्त्वपूर्ण प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, निम्न में से कौन सा पर्यावरणीय शिक्षा का मुख्य उद्देश्य नहीं है? ऑप्शन ए, पर्यावरण संरक्षण के प्रति संवेदनशीलता. ऑप्शन बी, पर्यावरण संबंधी कौशल विकास. ऑप्शन सी, रटत ज्ञान का अधिकतम उपयोग. ऑप्शन डी, समस्याओं के समाधान की क्षमता. मित्रांनो, आपल्याकडे 5 सेकंद आहेत आणि 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंटमध्ये या प्रश्नाचं काय उत्तर आहे ते सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो की 30 पैकी आपल्याला किती गुण येणार आहेत. तर ही आपली परीक्षा समजून द्या मित्रांनो. यामधून आपल्याला समजेल की आपलं किती अभ्यास आहे आणि आपल्याला काय प्रयत्न करावे लागेल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, रटत ज्ञान का अधिकतम उपयोग. पुढचा प्रश्न बघूया. जलवायु परिवर्तन मुख्य रूप से किस गैस की वृद्धि से प्रभावित होता है? Option A oxygen, option B methane, option C CO2, option D nitrogen. मित्रांनो, 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करायचं आहे या प्रश्नाचं काय योग्य उत्तर राहणार आहे ते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ही PDF आपल्या टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी CO2. पुढचा प्रश्न बघूया. EVS में सह अध्ययन म्हणजे को लर्निंग का मुख्य उद्देश्य क्या है? ऑप्शन ए, केवल शिक्षक का व्याख्यान. ऑप्शन बी, छात्रों को एक दूसरे से सीखने का अवसर. ऑप्शन सी, कक्षा परीक्षणों की संख्या बढ़ाना. ऑप्शन डी, पाठ्यपुस्तक पर निर्भरता बढ़ाना. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, छात्रों को एक दूसरे से सीखने का अवसर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, मानचित्र कौशल का सबसे उपयुक्त शिक्षण तरीका क्या है? ऑप्शन ए, मौखिक व्याख्यान. ऑप्शन ए, मौखिक व्याख्यान. ऑप्शन बी, ब्लैक बोर्ड पर लिखना. ऑप्शन सी, स्थानीय क्षेत्र भ्रमण. ऑप्शन डी, नियमों की रटाई. तर मित्रांनो, 5 सेकंदामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी, स्थानीय क्षेत्र भ्रमण. पुढचा प्रश्न बघूया. पारिस्थितिक संतुलन किससे बनता है? ऑप्शन ए, केवल पशु. ऑप्शन बी, केवल मानव. ऑप्शन सी, सभी जैव व अजैव घटकों के परस्पर संबंध. ऑप्शन डी, केवल पौधे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायलाच पाहिजे मित्रांनो. पारिस्थितिक संतुलन किससे बनता है? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी, सभी जैव अजैव घटकों के परस्पर संबंध से. पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न सहावा, असर्शन दिलेला आहे, वनों की कटाई से मिट्टी अपरदन बढ़ता है. रीज़न, पेड़ों की जड़ें मिट्टी को बांध कर रखती है. ऑप्शन ए, ए और आर दोनों सही, आर ए का सही कारण है. ऑप्शन बी, ए सही आर गलत. ऑप्शन सी, ए गलत आर सही. ऑप्शन डी, दोनों गलत. तर मित्रांनो, आपल्याला सांगायचं आहे या प्रश्नाचं काय योग्य ऑप्शन उत्तर राहणार आहे. कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे प्रश्न सहाव्याचं उत्तर काय राहणार आहे.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए, ए और आर दोनों सही, आर ए की व्याख्या करता है. पुढचा प्रश्न अजर्शन आहे मित्रांनो, जैव विविधता संरक्षण के लिए जन जागरूकता आवश्यक है. रीजन लोग संरक्षण के उपायों को समझे बिना उनका पालन नहीं करते. आपले ऑप्शन आहेत ऑप्शन ए दोनों सही, आर ए का कारण. ऑप्शन बी दोनों सही, आर कारण नहीं. ऑप्शन सी ए सही, आर गलत. ऑप्शन डी दोनों गलत. ऑप्शन आपल्याला करेक्ट कोणतं उत्तर राहणार आहे ते सांगायचं आहे मित्रांनो या प्रश्नाचं. बघा तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पॉज करून प्रश्न व्यवस्थित वाचून उत्तर द्यायचं आहे जर तुम्हाला फास्ट वाटत असेल तर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दोनों सही, आर ए का कारक. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आठवा, अजर्शन EVS में समूह कार्य छात्रों को सक्रिय बनाता है. रीजन समूह कार्य में शिक्षक का हस्तक्षेप बिल्कुल नहीं होना चाहिए. आपले ऑप्शन आहेत ऑप्शन ए, ए सही आर गलत, ऑप्शन बी ए गलत आर सही, ऑप्शन सी दोनों सही, ऑप्शन डी दोनों गलत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय उत्तर राहणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 9, अजर्शन स्थानीय उदाहरण EVS शिक्षण में प्रभावी होते हैं. रीजन बच्चे स्थानीय परिवेश से तेजी से सीखते हैं. आपले ऑप्शन बघा मित्रांनो, ऑप्शन ए, ए और आर दोनों सत्य, आर ए का सही कारण. बी दोनों सत्य लेकिन आर कारण नहीं. सी ए सत्य आर असत्य, डी दोनों असत्य. तर मित्रांनो, हे प्रश्न बघा आणि याचं योग्य उत्तर काय राहील ते सांगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं देखील योग्य उत्तर ए आहे. ऑप्शन ए, ए और आर दोनों सत्य, आर ए का सही कारण. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 10वा, अजर्शन प्लास्टिक प्रदूषण समुद्री जीवों के लिए घातक है. रीजन दिलेला आहे, प्लास्टिक समुद्र में नष्ट नहीं होता और जीव इसे भोजन समझ लेते हैं. आपले ऑप्शन आहेत ए दोनों सही आर सही कारण, बी दोनों सही आर कारण नहीं, ऑप्शन सी ए सही आर गलत, ऑप्शन डी दोनों गलत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहू शकते ते देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए दोनों सही आर सही कारण. पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, आपण 11व्या प्रश्नापर्यंत आलेलो आहोत. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करावे, मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न 11वा, अनुभव आधारित शिक्षण किसका उदाहरण है? Option A rote learning, option B ABL म्हणजे activity based learning, option C memorisation, option D सिर्फ सुनना. तर उत्तर द्यायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे option B activity based learning. प्रश्न क्रमांक 12वा, पृथ्वी की सतह का कितने प्रतिशत भाग जल से ढका है? Option A 51%, option B 61%, option C 71%, option D 81%. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे किती पर्सेंट.
पाणी आपल्या पृथ्वी तलावर आहे ते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी 71%. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 13, प्राथमिक स्तर पर पर्यावरण शिक्षण सबसे प्रभावी कब होता है? ऑप्शन ए, जब बच्चे प्रयोग करके सीखे. ऑप्शन बी, केवल पुस्तक पढ़कर. ऑप्शन सी, परीक्षा आधारित शिक्षण. ऑप्शन डी, व्याख्यान आधारित. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे कमेंटमध्ये. 5 सेकंद आहेत आपल्याकडे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि मित्रांनो, जर ही सिरीज आवडत असेल तर कृपया आपला फीडबॅक कमेंट सेक्शनमध्ये द्या प्लीज मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, जब बच्चे प्रयोग करके सीखे. प्रश्न 14वां, मल्टीग्रेड कक्षा में EVS कैसे पढ़ाया जाना चाहिए? ऑप्शन ए, अलग अलग अध्यापन. ऑप्शन बी, संयुक्त गतिविधियाँ और परियोजनाएं. ऑप्शन सी, केवल बड़े बच्चों पर ध्यान. ऑप्शन डी, छोटे बच्चों पर ध्यान. तर योग्य उत्तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आपली सिरीज आवडत असेल तर कृपया करून आपला प्रतिसाद द्या कमेंटमध्ये. तर मित्रांनो, तुमचा प्रतिसाद खूप गरजेचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, संयुक्त गतिविधियाँ और परियोजनाएं. पुढचा प्रश्न बघूया. खाद्य श्रृंखला की शुरुआत प्राय किससे होती है? ऑप्शन ए शाकाहारी, ऑप्शन बी उपभोक्ता, ऑप्शन सी उत्पादक, ऑप्शन डी विघटक. तर मित्रांनो, या प्रश्नाचं काय उत्तर राहू शकते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी उत्पादक. पुढचा प्रश्न बघूया. मिन मॅक्स म्हणजे मिनिमम मॅक्झिमम तापमान किससे मापा जाता है? Option A barometer, option B hygrometer, option C thermometer, option D rain gauge. तर मित्रांनो, कमेंटमध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे आणि याचं उत्तर आपल्या सर्वांना माहीत आहे मित्रांनो, तर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी थर्मामीटर. प्रश्न क्रमांक 17वां, बच्चों में पर्यावरण के प्रति जिम्मेदारी कैसे विकसित होती है? ऑप्शन ए दंड द्वारा, ऑप्शन बी परियोजना कार्य, भ्रमण, समूह चर्चा, ऑप्शन सी रटने से, ऑप्शन डी केवल परीक्षाओं से. तर मित्रांनो, आपण कोणते शब्द इग्नोर करायचे ते सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी परियोजना कार्य, भ्रमण, समूह चर्चा. प्रश्न 18वां, EVS में समाकलित दृष्टिकोन का अर्थ है? EVS में समाकलित दृष्टिकोन का अर्थ है? ऑप्शन ए विषयों को अलग अलग अध्ययन, बी सभी विषयों से EVS का संबंध, सी केवल विज्ञान से संबंध, डी केवल सामाजिक विज्ञान से संबंध. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, तुमचा एक लाईक मला खूप प्रेरणा देतो मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बी सभी विषयों से EVS का संबंध. जल प्रदूषण का प्रमुख कारण कौन सा है? ऑप्शन ए पवन ऊर्जा, ऑप्शन बी औद्योगिक अपशिष्ट, ऑप्शन सी सौर ऊर्जा, ऑप्शन डी बायोगॅस. आपल्याला देखील या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी औद्योगिक अपशिष्ट. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 20, EVS में कॉन्सेप्ट मैप का उपयोग किस लिए किया जाता है? ऑप्शन ए अनुशासन के लिए, ऑप्शन बी विचारों के संबंध समझने के लिए, ऑप्शन सी उपस्थिति दर्ज करने के लिए, ऑप्शन डी होमवर्क लिखने के लिए. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी विचारों के संबंध में समझने के लिए.
प्रश्न क्रमांक 21, पारिस्थितिक तंत्र में ऊर्जा का अंतिम स्रोत कौन है? ऑप्शन ए चंद्रमा, ऑप्शन बी सूर्य, ऑप्शन सी भू ऊर्जा, ऑप्शन डी ज्वालामुखी. तर मित्रांनो, 5 सेकंदामध्ये या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. 30पैकी किती गुण येणार आहेत ते पण सांगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी सूर्य. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 22वां, बच्चों में पर्यावरण हितैषी व्यवहार कैसे बढ़ता है? ऑप्शन ए डराकर, ऑप्शन बी आदतों और अभ्यास से, ऑप्शन सी एक बार समझाने से, ऑप्शन डी केवल किताब पढ़ाने से. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो आदतों और अभ्यास से. पुढचा प्रश्न बघूया. मैदानी भ्रमण का मुख्य उद्देश्य? ऑप्शन ए समय व्यर्थ करना, ऑप्शन बी वास्तविक अनुभव प्राप्त करना, ऑप्शन सी उपस्थिति बढ़ाना, ऑप्शन डी परीक्षा की तैयारी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी वास्तविक अनुभव प्राप्त करना. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 24, प्रदूषण रोधी पौधे कौन से है? Option A neem, option B pine, option C शहतूत, ऑप्शन डी उपरोक्त सभी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन डी सभी. पुढचा प्रश्न बघूया. जैविक खेती किसका उदाहरण है? ऑप्शन ए आधुनिक रसायन आधारित खेती, ऑप्शन बी पर्यावरण अनुकूल खेती, ऑप्शन सी हानिकारक खेती, ऑप्शन डी जल अपव्यय खेती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन बी पर्यावरण अनुकूल खेती. पुढचा प्रश्न बघूया. EVS में शिक्षण अधिगम सामग्री TLM कैसी होनी चाहिए? ऑप्शन ए महंगी, ऑप्शन बी स्थानीय और सरल, ऑप्शन सी विदेश से आयातित, ऑप्शन डी केवल तकनीकी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला द्यायचं आहे. 5 सेकंद आहेत मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना देखील शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी स्थानीय और सरल. जर मित्रांनो ही PDF आपल्याला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल Job Station Rला मिळून जाईल. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो.
27वां प्रश्न, EVS में बच्चों की पूर्व ज्ञान की जांच क्यों ज़रूरी है? ऑप्शन ए, समय काटने के लिए, ऑप्शन बी, शिक्षण को बच्चों के स्तर के अनुसार ढालने हेतु, ऑप्शन सी, परीक्षा में अंक बढ़ाने हेतु, ऑप्शन डी, किसी भी कारण से नहीं. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय राहणार आहे आपल्याला कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक 27, त्याच्यासमोर त्याचं ऑप्शन काय राहील ते. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण को बच्चों के स्तर के अनुसार ढालने हेतु. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 28 चालू आहे मित्रांनो. लाईक केलं नसेल तर कृपया करून लाईक करा. 28वां प्रश्न, ध्वनि प्रदूषण की इकाई क्या है? Option A watt, option B inch, option C decibel, option D joule. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. क्रिकेट बघणाऱ्यांना सर्वांना माहीतच असेल, आजकाल क्रिकेटमध्ये किती आवाज झाला ते डेसिबलमध्ये सांगतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डेसिबल. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 29, ओझोन परत का मुख्य कार्य क्या है? ऑप्शन ए, वर्षा कराना, ऑप्शन बी, हानिकारक यूवी किरणों से रक्षा, ऑप्शन सी, पृथ्वी को गर्म करना, ऑप्शन डी, चुंबकीय क्षेत्र बनाना. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलंच पाहिजे आणि येत असेल तर कमेंटमध्ये करायचं आहे मित्रांनो टाईप, या प्रश्नाचं काय योग्य ऑप्शन राहणार आहे ते. तर मित्रांनो, सर्वांनी कमेंटमध्ये ऑप्शन टाईप केलं असेल असं मी गृहीत धरतो आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी, हानिकारक यूवी किरणों से रक्षा. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 30कडे आलो आहे आपण. तर आपल्याला 30पैकी किती गुण येणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर अजून आपली माहिती किंवा व्हिडिओ हवे आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा. प्रश्न क्रमांक 30, EVS में सहयोगात्मक अधिगम कोलैबोरेटिव लर्निंग किसको बढ़ावा देता है? ऑप्शन ए, अकेले काम, ऑप्शन बी, समूह निर्णय और साझा सीख, ऑप्शन सी, केवल शिक्षक का नियंत्रण, ऑप्शन डी, केवल रटाई. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय काय निग्लेक्ट इग्नोर करायचे आहे आणि काय काय आपल्याला सांगायचे आहे ते तुम्ही बघा. योग्य उत्तर टाईप करा मित्रांनो. EVS में सहयोगात्मक अधिगम किसको बढ़ावा देता है? या प्रश्नाचे योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन बी, समूह निर्णय और साझा सीख. तर मित्रांनो, आपले सर्वांचे खूप खूप आभार शेवटपर्यंत बघण्यासाठी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.